वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनीषा.
Thank you, thank you.
Hi, hello, नमस्कार. मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस खूप छान आहे माझ्यासाठी, कारण आज आहे माझा बर्थडे आणि तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या सकाळपासून कमेंट आल्या आणि शुभेच्छा दिल्या तुम्ही, तर तुमचं ना हृदयापासून आणि मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि खरंच माझी सबस्क्रायबर फॅमिली खूप छान आहे, त्यासाठी म्हटलं चला लॉंग व्हिडिओ आपण तयार करू. तर माझा बर्थडे कसा मी साजरा करते आणि तोही तुमच्यासोबत सेलिब्रेट करणार आहे. तर चला तर आपण आता व्हिडिओला केलेली सुरुवात. तर मी काय काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सकाळपासून सगळी कामं झालीत, शॉर्ट व्हिडिओ मधून तुम्हाला दाखवत्यात मी काय कामं चाललेली आहेत ती. तर सकाळपासून चाललेली होती साफसफाई वरच्या किचनची, ती झाली आणि आंघोळ पण आम्ही आत्ता केल्या, डोक्यावरून केस वगैरे धुतलेले आहे, ओलीच आहेत मग ते क्लिप लावल्या. आणि आता संध्याकाळच्या 6 वाजायला आलेले आहेत, तर स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला स्वयंपाकाला काय काय करते ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला आता किचन मध्ये मी चहा ठेवलेला आहे. सकाळपासून कामच चाललेली होती, तर जेवली होती मी दुपारी 12 वाजता. आता म्हटलं चहा गरमागरम घेऊ जरा, म्हणजे फ्रेश वाटेल, मस्त वाटेल आणि कामाला पण आपल्याला तंदुरुस्तपणा येईल, म्हणून ना चहा ठेवलेला आहे किचन मध्ये. या तुम्हाला दाखवते मी. तर हा बघा चहा ठेवलेला आहे, चहा घेते थोडा. दूध पण गरम झाले, बंद केले दूध. आता दुधावरती झाकण ठेवते, दूध छान असं तापले. आता चहा घेऊ थोडा, म्हणजे मस्त वाटेल, फ्रेश वाटेल. चला चहा घेऊ मस्त छान छान असा. अद्रक टाकले ना त्यामुळे मस्त असा चहा लागतोय, कारण अद्रक नसलं, सवय झालेली अद्रकची, ती अद्रक नसल्यानंतर चहा थोडासा वेगळाच लागतो, पण अद्रक टाकले त्यामुळे मस्त असा वास येतोय. 2 दिवस झालं खूप थंडी आहे, सकाळी तर खूपच थंडी वाजत होती. म्हटलं आता सर्दी होत्या काय माहिती, घसा तर माझा परवापासून चावतोय आणि सर्दी झाल्यासारखं वाटतंय, पण एवढी पण जास्त नाहीये. आता 15 दिवस झालं मागं सर्दी झालेली आणि कमी आली आणि आज म्हणजे असं वाटतंय की सर्दी होईल म्हणून. आता चहा वगैरे घेतला आणि किचन मध्ये आलेले आहे. चहा प्यायला गेली हॉलमध्ये, त्यावेळेला भात लावून गेलेली होती कुकरला, तर कुकर पण झालेला होता, तो मधल्या शेगडीवरती ठेवला आणि आता मला कांदा भाजायचा. आज आहे माझा बर्थडे, त्यासाठी ना नॉनव्हेजचा बेत केलेला आहे जेवणामध्ये, म्हणजे चिकनची गिरवी आणि चिकनचा रस्सा करायचा. त्यासाठी कांद्याची प्युरी तयार करायची आहे. तर कांदा, अद्रक, लसूण आणि टोमॅटो हे सर्व ना तव्यामध्ये भाजून घेते. आता कांदा लवकर भाजण्यासाठी मी ना थोडंसं तेल टाकते. रात्री भजी भाजलेली होती ना, त्याचं तेल राहिलेलं तेच टाकलं आणि आता चरचरीत असा ना छान असा कांदा भाजून घेते. तेल टाकलं म्हणजे लगेच आपला कांदा भाजला जातो. तर मी कांदा भाजत होते तोपर्यंत दरवाजा वाजला, म्हणून मी गेले. बघितलं तर सोनाली आणि संदीप आलेला होता.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you.
Happy birthday.
Late झालं का काय रे? नाही, 7 वाजलेत वाटतं.
लेट नाही झालं.
अरे केक आणू नका म्हणलं तर ना तुला.
मस्त केक आहे, केक खाऊन तर बघ.
हा बघा, सकाळी म्हणलं तर केक आणू नका, तरी सुद्धा केक आणलाय.
टेस्ट करून आलोय आम्ही.
आज माझा बर्थडे होता, त्यामुळे आहोनी सकाळी मला सांगितलेलं होतं केकची ऑर्डर दे. म्हणजे आमच्या इथं ना एक ताई केक बनवतात, छान मस्त असतो, म्हणून मी सकाळी ऑर्डर दिलेली होती. तर ना भावाचा फोन आला की केक वगैरे काय सांगू नको बाहेर, मी एक घेऊन येणार आहे. त्यानं सुद्धा केक ना खूप छान असा आणलेला होता. त्याला चहा पाणी वगैरे दिलं आणि त्यानंतर किचन मध्ये आलेले आहे. सोनाली सुद्धा किचन मध्ये आली, ती सुद्धा मला आता मदत करू लागते. मी ना इकडे मसाला करत होते आणि ती भांडी घासत होती. आज मला जेवणाला उशीरच झालेला होता, कारण वरच्या किचन मधलं ना सगळी स्टाईल आहे भिंतीची, ती धुवून घेतली, घासून घेतली, त्यामुळे मला उशीर झालेला होता. म्हणून सोनाली सुद्धा मदत करते आणि ज्या वेळेला सोनाली येईल ना इकडं त्यावेळेला मला मदत करते बरं का सगळ्या कामामध्ये. तर आता तिला चिकन बनवायला सांगितलेलं होतं, कारण मुलांनी सांगितलेलं मामीलाच बनवून दे, कारण मामी चिकन मटन मस्त बनवते, म्हणून तिच्याच हातचं आम्हाला आज खायचं होतं, म्हणून ती आता चिकन बनवते, ते तुम्हाला दाखवते. 1 किलो चिकन आणलेलं होतं, त्याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला आणि त्यानंतर ना पातेलं गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलं. पातेलं गरम झालं की त्यामध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये सगळे ती मसाला भाजून घेत्या. लाल तिखट, त्यानंतर काळा मसाला, खोबरं आणि जी आपण प्युरी तयार केलेली कांद्याची ती थोडीशी टाकलेली आहे, जास्त टाकायची नाही कारण पातळ रशामध्ये. तर तो मसाला आता भाजण्यासाठी ना गॅस कमी केलेला होता आणि त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. इकडे सुक्या भाजीसाठी म्हणजे गिरवीसाठी ना चिकनच्या कढई ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकून गरम होण्यासाठी. पातळ रशासाठी पातेल्यामध्ये जो मसाला भाजतोय तोपर्यंत ना इकडे चिकनची गिरवी तयार करून घ्यायची होती. तर तेल तापलेलं होतं कढईमधलं, त्यामध्ये लाल तिखट टाकलेले 2.5 चमचे, मटन मसाला अर्धा चमचा, चिकन मसाला अर्धा चमचा, हळद 1 चमचा, त्यानंतर काश्मीरी पावडर 1 चमचा, कारण मसाल्याच्या डब्यातला माझा चमचा आहे तो छोटा आहे त्यामुळे 1-1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर टाकायचा आहे आपल्याला खोबऱ्याचा मसाला. जो खोबऱ्याचा मसाला मी काल केलेला होता तो टाकला आणि त्यानंतर आपण जी कांद्याची प्युरी तयार केलेली आहे ती सुद्धा आता टाकू, म्हणजे या मसाल्याबरोबर भाजून निघेल. थोडी टाकली आणि थोडी मागे ठेवलेली होती, कारण कांद्याची प्युरी थोडीशी जास्तच झालेली होती. मला वाटलं जास्त होईल, पण दुसऱ्या दिवशी पण मसाला आपल्याला भाजीमध्ये टाकता येणार नाही, कारण नैवेद्य वगैरे देवाला दाखवायला लागतो. तर हात वगैरे चिकनचा इकडे तिकडे लागलेला असतो, म्हणून म्हटलं सगळाच टाक म्हणजे भाजून निघल. कढईवरती झाकण ठेवलं, त्यानंतर म्हटलं चला रशाचा जो मसाला भाजायला ठेवलेला आहे तो भाजलेला आहे का बघू. तर छान असं तेल सुटलेलं होतं, पण मीठ टाकलेलं नव्हतं त्यामध्ये. तर आता मीठ सुद्धा चवीनुसार टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये ना काश्मीरी पावडर टाकायला विसरलेली होती, ती सुद्धा टाकली आणि मसाला छान असा परतवून घेतला. आता सगळा मसाला आहे तो भाजलेला होता. आता यामध्ये चिकन टाकायचं आहे आणि कुकरमध्ये ना आपण चिकन लावलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं होतं, तो ते सुद्धा पाणी आहे ते रशामध्ये सगळं ओतून घ्यायचं. आता रशामध्ये पाणी कमी पडत होतं, तर गरम केलेलं पाणी होतं ना ते आता ओतणार आहे मी. तर आता ओतलेलं आहे गरम पाणी आणि कोथिंबीर सुद्धा बारीक अशी चिरून भरपूर घेतलेली होती ती सुद्धा टाकून घेते. छान असा रस्सा झालेला आहे, आता उकळी येऊन द्यायची आहे. तर चला आता बघू कढईमधलं मसाला आहे तो भाजलेला आहे का, तर छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आपण. आता हलवून घेऊ. आता कढईमधला मसाला छान असा भाजलेला आहे. आता यामध्ये ना चिकन टाकायचं आहे, जे आपण कुकरला वापरलेलं आहे ते. तर आता सगळं चिकन आहे ना ते टाकून घेते. चिकन मसाल्यामध्ये टाकल्यानंतर पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त मसाल्यामध्ये शिजवायचं. आता सगळा स्वयंपाक करून घेतला, झालेली आहे सगळी तयारी. तर चला केक बाहेर कापायची तयारी चाललेली आहे. सोनाली तयारी करत्या ओवाळायची आणि चिकन सुद्धा तिनंच बनवलं, छान असं बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही सुद्धा या माझ्या बर्थडेला सेलिब्रेट करूया आपण मिळून सगळी. तर चला तर तुम्हाला मी चिकन दाखवते, सोनालीने केलेला आहे चिकनचा रस्सा केलेला आहे मस्त छान असा
आणि गोल्याचा 4 मार्च.
असा रस्सा केलाय आणि ही सुकी भाजी केली आहे चिकनची. तर चला सगळी तयारी झालेली आहे. तर बाहेर आहेत सगळी, हे बघा आहो पण आमचे आलेले आहेत.
गोल्या 4 आणि
तर हे बघा तयारी करतायत.
मार्च मध्ये जायचं.
आणि केक पण आणलेला आहे. हा बघा मगाशी संदीपने आणलेला केक तुम्हाला दाखवते. तर हा बघा संदीपने केक आणलेला आहे. तर बघा किती मस्त असा चॉकलेटी केक आहे. चॉकलेट केक मला खूप आवडतो आणि भारी पण होता केक, मला आवडला. तर आज माझा बर्थडे आहे. तुमच्या सर्वांच्या ना खूप साऱ्या कमेंट आल्या, खूप सर्वांनी मला भरभरून अशा कमेंट केल्या, त्यानंतर आशीर्वाद दिला, मस्त वाटलं, मनाला छान वाटलं. आणि तुमच्या सर्वांचं हृदयापासून आणि मनापासून खूप खूप धन्यवाद करते आणि एवढं प्रेम दिल्याबद्दल. तर चला आता केक कापायचा आहे, ते तुम्ही पण सर्वजण या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनीषा.
Thank you thank you. तर नमस्कार करते.
Birthday to you. Happy birthday to you.
छान बर्थडे साजरा झाला आणि पहिल्यांदा ना माझ्या युट्यूब फॅमिलीला मी केक चारते, कारण युट्यूब फॅमिलीने मला खूप आशीर्वाद दिलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे, म्हणून मी इथवर पोहोचलेले आहे. तर चला युट्यूब फॅमिलीला झाल्यानंतर आता घरातल्या फॅमिलीला सगळ्या केक चारते.
Birthday to you. Happy birthday, happy birthday.
छान असा सेलिब्रेट झाला बर्थडे. जास्त कोण नव्हतं, घरगुतीच केला छान असा मस्त. तर चला आता जेवण वगैरे करू. बर्थडे झाला की लगेच आम्ही सर्वजण जेवायला बसलो. भाजी ना मस्त झालेल्या होत्या, म्हणजे चिकनचा रस्सा, चिकनची गिरवी एवढी भारी झालेली ना, खूपच भारी झालेली. आणि सोनालीच्या हाताला खूप चव आहे बरं का. कायम ती भाजी बनवते, मला तर खूप आवडते आणि मुलांना तर आवडते. तर चला आता बर्थडे मस्त साजरा केला. आता भावंती निघालेले आहे सोनाली पनवेलला. तर बाय, सावकाश जावा बर का. ए भाकरी घेतली का ग जेवण?
हो, घेतली घेतली.
आता भाऊ राहतील उपाशी. सावकाश जावा. छान असं जेवण झालं, आम्ही सर्वांनी जेवण केलं, मस्त जेवण झालेलं होतं आणि बर्थडे सुद्धा सेलिब्रेट केला, तो सुद्धा तुम्हाला दाखवला. तर चला व्हिडिओ पण मी इथंच संपवत्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय आणि सर्वांना गुड नाईट.